नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत धनराज पाटील, अस्थिरोगतज्ञ, पाचोरा. माझे सुदन हॉस्पिटल गेल्या वीस वर्षापासून पाचोरा क्षेत्रात कार्यरत आहे. जारगाव रोड, नॅशनल मार्बलच्या बाजूला, पाचोरा. तर साधारणतः वीस वर्षापासून मी अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहे आणि आत्ताच शासनाची महात्मा ज्योतिबा फुले आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि एकत्रित आयुष्यमान भारत योजना याच्या अंतर्गत आपल्या हॉस्पिटलला केशरी व पिवळे कार्ड असलेले जे अस्थि रोगचे पेशंट असतात, त्यांच्याकरता शासनाने मोफत ऑपरेशन, प्लास्टर म्हणा किंवा सांधा बदल शस्त्रक्रिया, दुर्बिणीची शस्त्रक्रिया, हे सगळं आपल्या हॉस्पिटलला आता ह्या योजनेमार्फत सगळ्या पेशंटला मोफत सेवा हो म- होणार आहे. आणि अ, या योजनेअंतर्गत आपल्याला एक्सरेपासून, म्हणजे पूर्ण हॉस्पिटल स्टे, ऑपरेटिव्ह चार्जेसपासून ॲनेस्थेटिक चार्जेस सगळे सगळे शासनाच्या योजनेअंतर्गत कव्हर होणार आहे. त्याच्यामुळे ह्या योजनेचा मला असं वाटतं की अ, जे गरजू रुग्ण आहेत त्यांनी लाभ घ्यावा व अ, आपल्या परिसरातले जे पेशंट असतील त्यांना पण सांगून एक अ, पुण्याचा वाटा घ्यावा. धन्यवाद.